वाडा नगरपंचायतवर ग्रहण मोकाट गुरांचे. वाड्यात भिवंडी वाडा महामार्गावर कचऱ्याचे साम्राज्य, यावर नियंत्रण तरी कोणाचे, नगरपंचायतचे की गुरांचे, हे या चित्रावरून स्पष्ट दिसत आहे. कारण आज एका निर्दोष तरुणाचा गलिच्छ कारभारामुळे अपघात झाला असा संतप्त सवाल वाडा शहरातील नागरिक करत आहेत. या अपघातग्रस्त तरुणाचे नाव आहे नितीन पाटील. तो गांद्रे गावचा रहिवासी आहे आणि हा सर्व प्रकार वाडा भिवंडी महामार्गावर गांद्रे वाडा हद्दीत असलेल्या डम्पिंग ग्राउंड जवळ झाला. या अपघातात नितीन पाटील याला आपल्या पायाला मोठी दुखापत झाली व सुदैवाने मृत्यूच्या विळख्यातून अवघा काही सेकंदात वाचला. या महामार्गावर अनेक वाहनांचा ये जा असतो. नगरपंचायतच्या अनधिकृत डम्पिंग ग्राउंडजवळ आपल्या मोटरसायकलवरून प्रवास करताना अचानक बैलाने जोरदार धडक दिली व यात नितीनला पायाला जबरदस्त मार लागला व गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी मात्र यावर नगरपंचायतला जबाबदार धरले आहे. याबाबत नगरपंचायतला वारंवार तक्रारी दिल्या होत्या, परंतु त्यांच्या या बेजबाबदार वागण्याने व दुर्लक्ष करण्याने लापरवाही दाखवत असल्याने वाडा शहरातील अनेकांनी नाराजी व तीव्र निषेधी व्यक्त केला. तर काहींनी नगरपंचायत प्रशासनावर टीकेची झोड उडवत वारंवार तक्रार देऊनही अनेक अपघातही झालेल्याचे निदर्शनास आणून दिलेत, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. या अपघातग्रस्तांना वाडा नगरपंचायतने त्वरित मदत व नुकसान भरपाई द्यावी व अनधिकृत डम्पिंग ग्राउंडवर त्वरित बंद केले नाही तर नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल असाही इशारा देण्यात आला व स्थानिक नागरिकांनी नगरपंचायतमध्ये जाऊन विविध समस्येबाबत चर्चाही केली. तसेच या मागण्या मान्य न झाल्यास गांद्रे ग्रामस्थांकडून सहपरिवार तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी मुख्याधिकारी यांनी डम्पिंग ग्राउंडसाठी जागा खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगून व मोकाट जनावरांची समस्याही सोडवण्याच्या अडचणी सांगण्यात आल्या व उपायात्मक तोडगा व नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात येईल असे आश्वासनही दिले. तर डम्पिंग ग्राउंडवर मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी वाडा व गांद्रे गावातील नागरिकांच्या वतीने प्रशासनाला संयुक्त निवेदनही दिले. सततच्या मोकाट जनावरांमुळे होणाऱ्या त्रासाने स्थानिक नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी वाडा पोलीस स्टेशन येथे व वाडा तहसीलदारांना या समस्येबाबत निवेदनही दिले. या प्रसंगी कामगार नेते महेंद्र ठाकरे, अरुण ठाकरे, वीरेंद्र ठाकरे, आत्माराम भोईर, प्रमोद ठाकरे, प्रल्हाद शिंदे, विशाल मुकणे, प्रफुल्ल पाटील, महेश पाटील व गांद्रे गावातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हां, सकाळी 10 वाजता वाड्याला येत असताना डम्पिंग ग्राउंडच्या तिथेच एक गाई बैलांचा बोलका होता. त्या अचानक माझ्या बाईकच्या समोर आला आणि माझी डायरेक्ट तिथे गाडी जोराने पडली आणि फ्रॅक्चर झालेलं आहे. तर माझ्यासारखे असे काही त्याच्या आधी भरपूर ॲक्सिडेंट झालेले आहेत तिथे. तर अजून कुणाचे व्हावे नाही हेच असं खूप कंप्लेंट करून पण वाडेवाले काही लक्ष देत नाही. त्या डम्पिंग ग्राउंडच्या ठिकाणी खूप ॲक्सिडेंट होतात आणि झालेले आहेत. तर त्याच्यावर काहीतरी तुम्ही क्विक ॲक्शन घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे हा डम्पिंग ग्राउंड कुठे आहे
गांध्र्याच्या पुढे म्हणजे वाडा आणि गांध्र्याच्या मध्ये समाज हॉलच्या तिथे समोर.
आणि आपण कुठले रहिवासी आहे?
मी गांध्रा, नितीन चंद्रकांत पाटील, गांध्रा.
की सकाळी आपण कितीच्या दरम्यान आपण
10, 10:15च्या दरम्यान करेक्ट 10:15चा टायमिंग होता.
कसं झालं ॲक्सिडेंट? मग समोरून तुम्ही आले, ज्यावेळेस बाईकवर आले, तर मग समोरून हा जो
हां. समोरून दिसत नव्हते, गाई वगैरे काही नव्हते, बैल. पण मी जेव्हा तिथनं जात असताना जोरात एकदम कलप आला समोरच आणि डायरेक्ट धडकले मला गाडीला समोरून. माझी बाईक होती. हेल्मेट असल्यामुळे थोडंसं डोक्याला वगैरे काही मार नाही, पण पाय फ्रॅक्चर आहे.
डॉक्टरांनी आपल्याला काय सांगितलं त्याच्यावर?
डॉक्टरांनी सांगितलं इथे काही होणार नाही, फ्रॅक्चरच आहे आणि ठाण्याला न्यावं लागेल, ॲडमिट करावं लागेल.